हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप सारे मजेत असेल. तुम्ही विचार करत असेल मी कुठे, तर मी ना किचनच्या गॅलरीत बसलेली आहे. आणि हे भांडे ना, भांडे लावत होते, म्हणजे डबेमध्ये डबे घालून वाळलेले ठेवत होते, कारण की हे डबे आज काय लागणार नाही आहे, आज डबे नाही जाणार तर, कारण मला टोपलं लागतं आहे. हे बाजूला ठेवेल, अंधार भरून आला आहे परत, म्हणजे पाऊस भरून आला आहे. हे कामावरून झाल्यावर भांडे घासायचे, भांडे वगैरे घासून घेते आणि फरशी पुसायची. बघूया फरशी पुसून घेऊ, मग बाहेर जायचं आहे. तर भांडे खूप सारे आहे, तर भांडे आवरायचे आहे. चला तर कामाला सुरुवात करू, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि मला ना संध्याकाळी थोडीशी भूक लागली, म्हणजे मला नाही माहीला. तर आता छोटं मोठं चावमाव म्हणजेच आम्ही बनवले आहे पॉपकॉर्न. अजून कुकरमध्ये आहे. हलकी फुलकी भूकसाठी खूप छान असतात. आता पहा कसे बकासूरसारखे खाते आता ती. <laughs> बघितले, तुम्हाला दाखवण्यासाठी अजून जास्त करते. चहा पाणी करून झाल्यानंतर आपण आता blouse cutting करून घेऊया. तर इथे मी स्ट्रेट करते अस्तरला, तर पट्टीने स्ट्रेट करून घेतले. उंची आहे आपली 13.5, त्याच्यात प्लस 1 इंच आणि छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच, त्याला आपल्याला फोल्ड करायचं आहे. बघू शकता फोल्ड केलं आहे. जे येईल माप ते तिथे टाकायचं आहे, प्लस अर्धा इंच करायचं आहे. शोल्डर याप्रमाणे टाकलेला आहे, त्याचाच अर्धा इंच वाढवून आपल्याला खाली रेष ओढून घ्यायची आहे आणि परत स्लिपिंग लाईन करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं चेस्टचं माप टाकून प्लस 2 इंच करायचं आहे. 1.5 इंच घेऊन आपल्याला आकार देऊन द्यायचा आहे मुंड्याचा आणि खाली तेच माप घेऊन आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे, गळा उंची आणि रुंदी. तर गळा उंची 9.5 इंच आणि रुंदी आहे 2.25 इंच घेतलेली. तुम्ही बघू शकता. आता इथे मी स्ट्रेट बॉक्स करते आहे आणि इथे परत अर्धा इंच वाढून क्रॉसमध्ये घेते. गोलाकार देऊन घ्यायचं आहे सिंपल आणि कट करून घ्यायचं आहे आता स्ट्रेटली. या प्रकारे सगळं blouse कट करून घ्यायचं आहे आपल्याला, कुठेही न चुकता. आता दुसऱ्या अस्तरवर ठेवायचं आहे ओपन साईडने. हे अस्तर ठेवून आपल्याला सेम ड्रॉ करून घ्यायचं आहे पूर्ण blouse ॲट it is. गळा बिळा कापलेला नाही आपण आणि ह्या हिशोबानेच कट करून घ्यायचं आहे.
पूर्ण blouse ड्रॉ करून झालेला आहे. आपल्याला इथे घ्यायचं आहे 3.5 इंच आणि इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि प्लस आपल्याला आकार दिल्यानंतर इथे मायनसमध्ये अर्धा इंच जायचं आणि आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा, फ्रंट मुंड्याचा. इथे 2.25 आणि पुढचा गळा आहे 6, 6.5चा, तर त्या हिशोबाने आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे आपण घेतोय वरती टक्स आपण 9.5 इंचचा, स्ट्रेट लाईन करून घ्यायची आहे 3.5वर आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंच. तर मी इथे 2.5 इंचच्या अगोदर खून करते जेणेकरून आपले शिलाई मार्जिन पण जाईल आणि तिथूनच आपल्याला आकार पण देऊन घ्यायचा आहे. आता वरती प्रिन्स कटचा आकार दिल्यानंतर खालूनही आकार देऊन घ्यायचा आहे. आकार बरोबर आल्यानंतर थोडं क्रॉसमध्ये वरती परत आकार द्यायचा आहे. हा आकार देऊन झाल्यानंतर खाली 1 इंच जे माप असेल जसं असेल त्या हिशोबाने वाढेल, कारण की फ्रंट भाग हा नेहमी मोठाच असतो. आणि आता पुढं आपल्याला वाढवले 2.5 इंच, वरती वाढवले अर्धा इंच, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि क्रॉस लाईन मारून घेतले, इथे बी आपल्याला क्रॉस मारून घ्यायचे आणि अर्धा इंच वर क्रॉस करायचे आहे बॅक साईडचे इथे, म्हणजेच हे ब्लाऊजला. आणि दोघं साईडने क्रॉस मारून घ्यायचे. तुम्ही पाहिला तिथं अर्धा इंच परफेक्ट येतं आहे. आणि आता कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजचं. आता आपलं blouse cutting हे आहे जे फ्रंट आणि बॅक हे दोघंही एकदम परफेक्टली कट झालेले आहे. याच्यात आपल्याला काहीच चेंजेस करायचे नाही, जे चेंजेस करायचे होते ते आपण अगोदरच करून घेतलेले आहे आणि याच्यात काहीच प्रॉब्लेम येत नाही. ह्या प्रकारे प्रिन्स कट केल्याने सिम्पल अँड सोबर आहे. हे माप 38चं असल्यामुळे आपण इथे खाली एक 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 इंच वाढवलेलं आहे. जर हेच माप आपलं जास्त असेल तर त्या हिशोबाने आपण खाली मार्जिन वाढवायचं आहे. आता इथे मी स्लीव्ज काढते. स्लीव्जला माझं जे अस्तर आहे ते कमी पडते, त्या हिशोबाने मी सेटअप करते, कारण की मला जॉईंट द्यायचंच आहे तर मी एकाच साईडने जॉईंट देण्याचा प्रयत्न करेल. आता दोघं साईडने मस्त आपण टिप पट्टीने स्केलने आपल्याला हे करून घ्यायचे. उंची घ्यायची आहे 6 इंच, तिकडनं घ्यायचं आपल्याला 3.5 इंच, 2 इंचमध्ये वरतीही 2 इंचमध्ये घ्यायचं आहे. आणि आता क्रॉसमध्ये करून घ्यायचं आहे आपल्याला. हे क्रॉसमध्ये केलेलं जे मेजरमेंट आहे त्याचंही निम्मे करायचं आहे, फोल्ड करायचं आहे, टिक करायचं आहे. अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खाली आणि आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे 1 ते 1.5 इंच आपल्याला मध्ये घ्यायचं आहे. तर आता इथं आपण कट करून घ्यायचं आहे जे आहे तेच आपण जॉईन आता नंतर देऊन घेऊ आपण.
इथे कट झालेला आहे आणि आता याच्यातलाच भाग काढून आपल्याला इथे जॉईंटसाठी आपण रेडी करून घ्यायचं आहे. आता आपण मेन पीस घेतलेला आहे. फॅब्रिक हे क्रॉसमध्ये होतं जे आहे मेन, तर इथे सेट करून मग मी इथे ठेवून घेते. आता कट करून घेते. थोडं एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचं आहे, जेणेकरून आपण शिलाई करताना थोडंही मागे पुढं झालं तरी ॲडजस्ट होतं. एकदम कट टू कट नाही कट करायचं. आता आपल्याला blouse पीस बसवायचं आहे. blouse पीस क्रॉसमध्ये असल्यामुळे एकसारखं बसत नाही आहे. तर इथे मी ट्राय करत होती कोणतं काय बसतं आहे. इथे मी फ्रंट भाग ठेवला आहे, आता तोही क्रॉस करून घेते, I mean cut करून घेते. आता हा कट टू कट आलेला आहे. ज्याला जास्त सवय असेल, प्रॅक्टिस असेल, त्यांनी कट टू कट जरी कापला आणि स्टिच केला तरी होऊ शकतं, पण जे नवीन असतील त्यांना नाही. मी शक्यता एवढे वर्ष झाले तरीही मी कट टू कट नाही कापत. फार क्वचितच cut to cut blouse piece नाहीच आहे तेव्हाच कट टू कट होतं. आणि इथे मी स्लीव्स ठेवते आणि उभी साईड आणि आडवी साईड ही चेक करून मग ठेवायची आहे. आता इथं उभी साईड ज्या हिशोबाने होती मी त्या हिशोबाने ठेवली होती. जॉईन स्लीव्जला पण येणार होता. इथे मी ही साईड पण कट करून घेते कटोरीची, आणि कट करून झाल्यानंतर उरलेला भाग मी इकडच्या साईडने बाहीला जॉईन करून देईल. आता आपलं blouse जवळजवळ सगळे कट करून झालेले आहे, तर मी इथे सगळं आता फोल्ड करून घेईल आणि एका ठिकाणी सगळं गोळा करेल. बॅक फ्रंट सगळे भाग जॉईन केले आणि उरलेले जे मोठे पीस आहे अस्तरचे आणि कपड्याचे ते सगळे जॉईन करून या प्रकारे गोळ केला आणि त्याला दोरीनेच बांधून घेतलेलं आहे, जे अस्तरचेच निघालेले असतं. रात्रीचे आता blouse कट करून झाल्यानंतर रात्रीचं 11 वाजता आम्ही जेवायला बसतोय, कारण की मला स्वयंपाक काय करावं सुचत नव्हतं. माही झोपी गेली, सई झोपी गेली होती.
आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.